उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
लग्न सोहळ्यासाठी जाण्याच्या वादातून सातपूर राजवाड्यातील एका 48 वर्षाच्या महिलेचा खून झाल्याची घटना घडली आहे. या मृत महिलेचे नाव शिंदूबाई पिठे असून मिळालेली माहिती अशी, गुरुवारी 11:45च्या सुमारास मृत महिला शिंदूबाई यांचा मुलगा घरी आल्यानंतर त्याला शिंदूबाई या मृतावस्थेत आढळून आल्या. एका लग्न सोहळ्यात जाण्याच्या वादातून शिंदूबाई आणि त्यांचे पती यांच्यात वाद झाला होता. त्यातून हा प्रकार घडला असावा असा अंदाज लावला जात आहे. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्यासह पोलीस कर्मचारी दाखल झाले होते. घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहे.